लवकरच नवरात्र उत्सव येते आणि नवरात्रीला नऊ दिवसांचे उपवास असतात. रोज रोज उपवासाला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल ना, तर आजपासून आपल्या Cooking ticket marathi चॅनेलवर उपवासाची सिरीज सुरू करतो आहोत. आजचा आपला उपवासाचा पहिला पदार्थ असेल एकदम जाळीदार, लुसलुशीत, अगदी दहा ते बारा मिनिटात तयार होणारा उपवासाची इडली आणि चटणी बघणार आहोत. नक्की करून बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि अगदी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मिक्सरचं स्वच्छ आणि कोरडं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून यामध्ये आपण इडलीचं प्रीमिक्स तयार करणार आहोत. असं इडली डोसा प्रीमिक्स तयार करून ठेवलं की अगदी नऊ दिवस तुम्हाला अगदी सहज वापरता येईल. मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण भगर किंवा ज्याला आपण वरई म्हणतो ना ते घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. काही ठिकाणी याला उपवासाचे तांदूळ सुद्धा म्हटलं जातं. सेम कपने इथे आपण अर्धा कप आणि शंभर ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. आता एकाच वाटीने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. साबुदाणा तुम्ही लहान आकाराचा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. दोन्ही जिन्नस मिक्सरला सुरुवातीला आपण छान बारीक फिरवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ चोळून चोळून पुसून तुम्ही हे मिक्सरला वाटून घेऊ शकता किंवा असंच करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. बारीक रवा कसा असतो अगदी त्याच पद्धतीने आपण हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. असं हे तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी पंधरा दिवस तुम्हाला वापरता येतं. यापासून फक्त इडल्याच नाही बरं का, तर आप्पे बनवू शकता, डोसे बनवू शकता, पातळ पेपर डोसा, मसाला डोसा सुद्धा तयार करू शकता. हेच प्रीमिक्स वापरून पुढे पुढे व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत उपवासाचे शेअर करणार आहे, म्हणून ही सिरीज अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. उपवासाचं इडली प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता जेव्हा तुम्हाला इडली किंवा डोसा बनवायचा असेल, आज आपण यापासून इडली बनवतो आहोत, त्यासाठी सेम मेजरिंग कपने हे मोजून सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याच कपाने बरोबर एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात हे इडली डोसा प्रीमिक्स घेतलेला आहे. आणि ज्या कपने प्रीमिक्स मोजून घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने अर्धा कप इथे आपण थोडंसं आंबट दही घेतलेलं आहे, म्हणजे इडली खाताना अगदी छान लागते. सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेणार आहोत, पण पाणी सुरुवातीला घालायचं नाही, थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. काही मोजकी जिन्नस मिक्स करून नंतर आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. इथे आपण चवीपुरतं मीठ घालून सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेला आहे. वरईचा तांदूळ कसा असतो ना, त्याला पाणी कमी लागतं, म्हणून सुरुवातीला पाणी घालायचं नाही. जर गरज वाटली तरच यामध्ये तुम्हाला पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घालून असं छान एकजीव करून घेतलंय. थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा थोडंसं पाणी घालून असं छान एकजीव करून घ्यायचंय. तुमच्या लक्षात आलंच असेल, आपल्याला थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून हे छान एकजीव करून घेणं गरजेचं आहे.
उपवासाच्या इडलीला कमीत कमी पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त पाव कप आपण इथे साधं पाणी वापरलेलं आहे. जर गरज वाटली तर नंतर पुन्हा आपण वापरणार आहोत. असं हे पीठ आपलं छान भिजवून तयार झालेलं आहे. झाकून याला साधारणतः एक पाच सहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे पीठ भिजतंय तोवर वेळ कशाला घालवायचा, तोवर इथे इडली, डोसा, उपवासाचे कोणतेही पदार्थ असेल तर त्यांच्याबरोबर खाण्यासाठी ही चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीने इथे आपण अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट वापरला तरी सुद्धा चालू शकेल. कसा बनवायचा रेसिपी शेअर केलेली आहे. अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घातलेली आहे. अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घातलेले आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी चमचाभर इथे आपण दही घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालता चांगलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि गरजेपुरतं नंतर पाणी घालून इथे आपण अशी चटणी छान बारीक करून घेतलेली आहे. असं केलं की खोबऱ्याचे तुकडे राहत नाही. जर तुम्ही तुकड्यांमध्ये घेत असाल मस्त बारीक चटणी वाटली जाते. ही खास टीप आहे, लक्षात असावी. इथे आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात अर्धा चमचा साजूक तूप गरम करून घेतलेला आहे. तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता. हलकंसं तूप गरम झालं की अगदी अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. जिरं न करपता पटकन गरम गरम फोडणी या चटणीवर घालायची आहे. आता तुम्हाला जर जिरं चालत नसेल उपवासाला तर फक्त अर्धा चमचा कडकडीत तुपाचं मोहन तुम्ही यामध्ये घालायचं आहे. त्याने तुमची चटणी चवीला छान लागते आणि पचायला सुद्धा हलकी जाते. खास टीप आहे, लक्षात असावी. अशी ही तुमची उपवासाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. साधारणतः एक चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. इथे पीठसुद्धा मस्त भिजून तयार झालेलं आहे. हवं तितकं पिठाने छान पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे, शोषून घेतलेलं आहे आणि पूर्वीपेक्षा थोडं घट्ट पीठ तुम्हाला इथे दिसत असेल. इथे अजिबात आपल्याला पाण्याची गरज वाटत नाही. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही इथे पाणी वापरू शकता. म्हणजे इतकं पीठ भिजवण्यासाठी बरोबर पाव कप आपण इथे साधं पाणी वापरलेलं आहे. आणि पीठ आपल्याला असंच थोडंसं घट्टसं ठेवायचं आहे. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला उपवासाच्या या इडल्या करून खायच्या असतील अगदी पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारणतः दोन चमचे. एकाच डायरेक्शनने साधारणतः मिनिटभर आपण हे पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि हे पीठ थोडंसं हलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. मस्त पांढरं शुभ्र असं चांगलं तुमचं इडलीचं पीठ उपवासाचं तयार झालेलं आहे. आता फायनली आपण इडल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इडली पात्रात चमचाभर तेल सगळ्या पात्रांमध्ये थोडं थोडं लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर इडलीचं पात्र नसेल तर घरामध्ये छोट्या छोट्या वाट्या किंवा प्लेट्स असतात, त्याला तेल किंवा तूप थोडंसं लावून घ्या आणि हे पीठ त्यामध्ये घालून ताटावर तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे इडली पात्र जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही इडली अगदी सहज तयार करू शकता.
तर इथे आपण सगळ्या पात्रांमध्ये असं हे साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि पीठ या पात्रांमध्ये भरत असताना अगदी काठोकाठ न भरता थोडं कमी कमी भरायचं आहे, कारण इडल्या शिजल्यानंतर किंवा वाफवून घेतल्यानंतर मस्त ते फुलतात आणि याला चांगली अशी जागा मिळते. आता अशी ही तयारी झालेली आहे. दुसरीकडे ज्या पात्रामध्ये आपल्याला इडली स्टीम करत ठेवायची आहे, इथे आपण इडली स्टीमर घेतलेला आहे. तांब्यावर पाणी छान उकळून घेतलेलं आहे. एक जुना लिंबू किंवा सुकलेला वगैरे लिंबू यामध्ये चिरून घालायचा आहे, म्हणजे भांडी आपली काळी होत नाही. इडलीचं हे पात्र ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर बरोबर दहा मिनटं आपण या इडल्या मस्त वाफवून घेणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण उघडायचं आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता, खूप जास्त फापट पसारा न घालता उपवासाची आणि पोटभरीची इडली तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे. खाली काढून घेणार आहोत आणि थोडंसं पंख्याखाली कोमट करून घेणार आहोत, म्हणजे अगदी सहज हाताने सुद्धा इडली तुम्हाला काढून घेता येईल. थोडंसं कोमट झालेलं आहे. आता एक इडली मी तुम्हाला इथे काढून दाखवते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत ही उपवासाची इडली तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मस्त हलकी फुलकी जाळीदार आणि अगदी झटपट तयार झालेली आहे. दोन ते तीन इडल्या जरी खाल्ल्या ना तर अगदी पोटभरीचा हा पदार्थ उपवासाचा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान टम्म फुललेली आहे आणि अगदी लुसलुशीत जाळीदार तुमची ही इडली तयार झालेली आहे. आता उपवासाला रोज रोज काय बनवायचं सुचत नसेल तसा हा इडलीचा प्रकार तुमच्या नऊ दिवसांच्या उपवासामध्ये नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.